Welcome student, myself Veer Miss. आपण आता बघत आहोत इयत्ता आठवीचा विषय इतिहास. धडा चाललाय आपला तिसरा, ब्रिटिश सत्तेचे परिणाम. आता भौगोलिक शोधामुळे युरोपीय सत्ता भारताच्या किनाऱ्यावर कशा येऊन पोचल्या हे आपण पाहिले. पोर्तुगीज, डच, फ्रेंच, ब्रिटिश असे सर्व युरोपीय भारताची बाजारपेठ काबीज करण्याच्या सत्ता स्पर्धेत उतरले. इंग्रज भारतात व्यापाराच्या निमित्ताने आले तेव्हा भारतात आधीच असलेल्या पोर्तुगीजांचा त्यांना कडवा विरोध होता. नंतरच्या काळात इंग्रज पोर्तुगीज संबंध मैत्रीचे होऊन कमी झाला विरोध त्यांचा. पोर्तुगीज संबंध मैत्रीचे होऊन विरोध कमी झाला, परंतु भारतावर वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या स्पर्धेत फ्रेंच, डच व स्थानिक सत्ताधीशांच्या विरोधाला तोंड द्यावे लागले. भारतात ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना करण्यात आली. मुंबई हे इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र बनले. मुंबईच्या जवळपास प्रदेशावर मराठ्यांची घट्ट पकड होती. माधवराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर त्यांचा चुलता रघुनाथरावने पेशवेपदाच्या लालसपोटी इंग्रजांची मदत मागितली. त्यामुळे मराठ्यांच्या राजकारणात इंग्रजांचा शिरकाव झाला. सतराशे चौऱ्याहत्तर ते अठराशे अठरा या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यात तीन युद्धे झाली. पहिल्या युद्धात मराठा सरदारांनी एकजुटीने इंग्रजांना तोंड दिले, त्यामुळे मराठ्यांची सरशी झाली. सतराशे ब्याऐंशी साली सालबाईचा तह होऊन पहिले इंग्रज मराठा युद्ध संपले. सालबाईच्या तहामुळे मराठा पहिले युद्ध संपले. पहिले इंग्रज मराठा युद्ध हे मराठा साम्राज्य आणि ईस्ट इंडिया कंपनी यांच्यात इसवी सन सतराशे पंच्याहत्तर ते ब्याऐंशी दरम्यान लढले गेलेले युद्ध होते. सुरतेच्या तहापासून सुरू झालेले हे युद्ध सालबाईच्या तहानिशी संपले. सदर युद्ध गव्हर्नर जनरल वॉ वॉरन हेस्टिंग्ज याच्या काळात घडले. अट सतराशे अठ्ठ्याण्णवमध्ये लॉर्ड वेल्सी गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला. सर्व भारतावर इंग्रजांचे वर्चस्व प्रस्थापित करण्याचे त्याचे धोरण होते. त्यासाठी त्याने अनेक भारतीय सत्ताधीशांशी तैनाती फौजेचे करार केले. या करारामध्ये भारतीय सत्ताधीशांना इंग्रजांच्या लष्करी मदतीचे आश्वासन देण्यात आले. मात्र त्यासाठी काही अटी त्यांनी घातल्या. कोणत्या कोणत्या त्या अटी होत्या? भारतीय राजकर्त्यांनी त्यांच्या राज्यात इंग्रजांचे लष्कर ठेवावे. त्या लष्कराच्या खर्चासाठी रोख रक्कम किंवा तेवढ्या उत्पन्नाचा प्रदेश कंपनीला तोडून द्यावा. त्यांनी इतर सत्ताधीशांशी इंग्रजांच्या मध्यस्थीनेच संबंध ठेवावा. आपल्या दरबारी इंग्रजांचा रेसिडंट म्हणजे प्रतिनिधी ठेवावा, अशा त्यांनी अटी घातल्या. भारतातील काही सत्ताधीशांनी ही पद्धत स्वीकारली व आपले स्वातंत्र्य गमावले. अठराशे दोनमध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी तैनाती फौजेचा करार केला. हाच करार वसईचा तह म्हणून प्रसिद्ध आहे. परंतु त्यामुळे तह काही मराठी सरदारांना काही मान्य नव्हता. त्यामुळे दुसरे इंग्रज मराठा युद्ध झाले. त्यातील विजयानंतर इंग्रजांचा मराठी सत्तेतील हस्तक्षेप वाढू लागला. तो असह्य होऊन दुसऱ्या बाजीरावने इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारले. तेच तिसरे मराठा इंग्रज युद्ध. या युद्धात त्याचा पराभव झाला. अठराशे अठरामध्ये त्याने शरणागती पत्करली. त्या दरम्यान मुघलांनी रा मुघलांची राजधानी दिल्ली प्रत्यक्षात दौलतराव शिंदे यांच्या नियंत्रणाखाली होती. शिंद्यांच्या फौजेचा पराभव करून जनरल लेक याने मुघल बादशहाला ताब्यात घेऊन हिंदुस्थान जिंकला. छत्रपती प्रतापसिंह. पेशवाईंचा अस्त झाला तरी सातारचे छत्रपती प्रतापसिंह गादीवर होते. इंग्रजांनी छत्रपती प्रतापसिंहाशी तह करून ग्रँट डफ या अधिकाऱ्याची त्यांना राज्यकारभारात मदत करण्यासाठी नेमणूक केली. परंतु नंतर त्यांना गादीवरून पदच्युत करून काशी येथे ठेवण्यात आले. तेथेच त्यांचा अठराशे सत्तेचाळमध्ये मृत्यू झाला. छत्रपती प्रतापसिंहाचे कारभारी रंगो बापूजी गुप्ते यांनी इंग्लंडपर्यंत जाऊन या अन्यायाविरुद्ध दाद मागण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्या न्याय मिळवण्याच्या प्रयत्नाला यश आले नाही. पुढे ड लॉर्ड डलहौसीने दत्तक विधान नामंजूर करून अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये सातारचे राज्य खालसा केले. हा पाठ आपण इथपर्यंतच पाहूया. तुम्ही मुद्दे जे देईन त्याची माहिती लिहायची आहे, धडा वाचायचा आहे. Thank you.